City News, वसा जनसेवेचा.
जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांसाठी आयोजित क्रीडा आणि सांस्कृतिक महोत्सवाचे उद्घाटन जिल्हा परिषदेचे मुख्याधिकारी गुलाबराव खरात यांच्या हस्ते पार पडले. शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी क्रीडा स्पर्धा अत्यंत महत्त्वाच्या असून त्या तणावमुक्त जीवनासाठी उपयुक्त ठरतात, असे मत मुख्याधिकारी खरात यांनी व्यक्त केले. यावेळी ऐतिहासिक देखाव्यांनी वेधले लक्ष. या महोत्सवात ऐतिहासिक आणि सामाजिक संदेश देणाऱ्या विविध देखावे सादर करण्यात आले. सर्वधर्म समभाव, संत परंपरा, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, भारतमाता यांचे जिवंत देखावे सादर करण्यात आले. महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी यांच्या वेशभूषांनी भारावून गेले होते. कबड्डी, cricket, kho kho, volleyball, tennis, धावणे, भालाफेक, गोळाफेक यांसारख्या खेळांचा यामध्ये समावेश असून जवळपास 2000 कर्मचाऱ्यांचा यामध्ये सहभाग असणार आहे. तसेच दररोज संध्याकाळी 6 ते 10 या वेळेत विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले जाणार.
राहतं, मन स्वच्छ राहतं, पॉझिटिव्ह विचार त्याच्या मनामध्ये येतात, निगेटिव्ह विचाराला तिथे थारा राहत नाही आणि असे लोक समाजामध्ये प्रगती करू शकतात, ती मोठी होतात. निगेटिव्ह विचाराची जी माणसं आहेत ते चिडचिड करतात, त्यांना स्वस्थता राहत नाही, त्यांचं आरोग्य बिघडतं, बीपी वाढतो, शुगर वाढते आणि असे लोक हे सदृढ कधीच आयुष्यात राहत नाही, ते प्रगती करू शकत नाही. म्हणून रेग्युलर व्यायाम हा फार महत्त्वाचा आहे आणि त्याच्यामध्ये ज्याला खेळाची आवड आहे असे लोक आयुष्यभर आनंदाचं जीवन जगतात असा माझा अनुभव आहे. मी पण एक खेळाडू होतो, आता वाटत नसेल होतो की नाही, परंतु मी एक कुस्तीगीर आहे, त्याच्यामुळं तुंबा जरी जळाला तरी पीळ जळालेलं नाही. आणि खूप सुंदर पद्धतीने आपण हे आयोजन केलेलं आहे, त्याबद्दल मला माझ्या जिल्हा परिषदेच्या सर्व प्रशासनाचे खरोखर फार कमी वेळेमध्ये त्यांनी एवढं मोठं आयोजन केलेलं आहे. माझ्यासमोर काही बऱ्याच गोष्टी सांस्कृतिक कार्यक्रमाचे पलीकडे रथ दिसतो, इकडे छत्रपती शिवाजी महाराजांचे, त्यानंतर इकडे आत्ता त्या मुलांनी फार सुंदर आदिवासी नृत्य सादर केलं. हे एवढ्या कमी कालावधी आपण करू शकतो म्हणजे आपल्यामध्ये किती ताकद आहे हे आपण दाखवून दिलेलं आहे. आणि आपल्या सर्वांच्या माहितीसाठी सांगतो, जिल्हा परिषद ही असं खातं आहे की सगळ्यात जास्त कर्मचारी संख्या असणारं हे डिपार्टमेंट आहे. त्यामुळे इथं विविध प्रकारचे खेळाडू मिळतात, विविध प्रकारची पर्सनॅलिटी असलेले कर्मचारी अधिकारी आपल्यामध्ये मिळतात, त्यामुळे त्याचा आपण निश्चित उपयोग करून घेतला पाहिजे. या क्रीडा